गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आहे विनोद आणि आज आपल्या Vlog मध्ये आपण सुरुवात करत आहोत मनस्वी आणि मल्हार यांच्यासोबत.
चला पप्पा, लवकर दर्शनाला जाऊ खाली Dattaच्याची.
आज काय आहे?
Dattaguru चा बर्थडे.
येस, Gurudevdatta महाराज यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण जन्मदिवसानुसार आपण सोसायटीमध्ये खूप छान डेकोरेशन करण्यात आलेलं आहे आणि आपण जाऊन तिथे दर्शन घेऊया.
ओ गुरु Datta च्या चरणी Datta नामाच्या कीर्तनी, गुरु Datta च्या चरणी Datta नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
पाहू शकता किती छान डेकोरेट केलेलं आहे आणि सकाळ सकाळी पूजेची तयारी चालू झालेली आहे. सुंदर असं डेकोरेशन करून झालेलं आहे.
गुरु Datta च्या चरणी Datta नामाच्या कीर्तनी, गुरु Datta च्या चरणी Datta नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो रे माझे.
आता आपल्याला थोडी स्वच्छता करायची आहे, तर आपण तोपर्यंत करून घेऊ.